नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे ईश्वरी अर्णवच्या प्रेमात जणू काही वेडी झालेली आहे. आता तिचं अर्णववरती प्रेम आहे, पण अर्णवच्या मनात तिच्याबद्दल नेमक्या काय भावना आहेत ह्यासुद्धा आता ईश्वरीला जाणून घ्यायच्या आहेत आणि त्यासुद्धा लवकरात लवकर. तेव्हा ईश्वरी आता विचार करत असते की हे नातं आता फक्त जबाबदारीचं राहिलेलं नाही आहे, आता हे मैत्रीचं सुद्धा राहिलेलं नाही आहे. आमची गाडी मैत्रीच्या पुढे आता निघून जायला हवी. माझ्याकडून तर कधीच निघाली आहे, पण अर्णव सरांकडून सुद्धा निघाले की नाही ह्याची आता शहानिशा ईश्वरीला करायची असते. तेव्हा ईश्वरी अर्णवला स्पष्टपणे सांगते की तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल जे काही आहे ते तुम्ही स्पष्टपणे मला सांगा ना, मलासुद्धा कळू दे की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार करता. आपला संसार हा आता व्यवस्थितरित्या सुरू व्हायला हवाय ना. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला आकाशने सुद्धा सांगितलेलं असतं की तू एक काम कर दादा, तू आता ईश्वरी वहिनीला प्रपोज कर, ईश्वरीला सांग की तुझं तिच्यावरती प्रेम आहे. मला तर वाटतं की ईश्वरीचं सुद्धा आता तुझ्यावरती प्रेम आहे. मग जर दोघेही एकमेकांच्या इतके प्रेमात आहात तर मग एकमेकांना प्रपोजसुद्धा करून टाका. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने इथे ईश्वरीला प्रपोज करायचं ठरवलेलं असतं, पण थोड्या हटके स्टाईलमध्ये. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरीला प्रपोज करण्यासाठी त्याने एक वेगळा मार्ग निवडलेला असतो. त्याने इथे सगळं रेकॉर्डिंग केलेलं असतं. त्याला ईश्वरीबद्दल काय वाटतं, त्याच्या काय भावना आहेत, तो तिच्यावरती कधीपासून प्रेम करतो, किती प्रेम करतो, हे सगळं त्याने आता इथे रेकॉर्डिंग केलेलं असतं आणि ते रेकॉर्डिंग तो इथे ईश्वरीला ऐकवणार असतो. पण प्रेक्षकांनो, इथे आता खूप मोठा गोंधळ झालेला असतो. ईश्वरीपर्यंत खरं रेकॉर्डिंग पोचतच नाही, तिथे खोटं रेकॉर्डिंग पोचलेलं असतं आणि त्यामुळे ईश्वरी अर्णववरती चिडून निघून गेलेले असते. पण अर्णवने ईश्वरीचा संपूर्ण गैरसमज दूर केलेला असतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता कशा पद्धतीने अर्णव ईश्वरीचा गैरसमज दूर करतो आपण बघूया. तर इथे चहा घेऊन आलेला लावण्याचा माणूस याने खरं रेकॉर्डिंग चेंज करत त्या ठिकाणी खोटं रेकॉर्डिंग हे आता चालू करून ठेवलेलं असतं. आणि जेव्हा तिथे ईश्वरी येते तेव्हा तिला अर्णवच्या मनातल्या भावना कळतच नाही, त्या तिथे पोचतच नाही, कारण तो जे काही बोललेला असतो ते ऐकल्यानंतर ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं. त्याच्यामध्ये असं असतं की अर्णवला ईश्वरीबद्दल काहीच वाटत नाही आहे आणि जेव्हा ही गोष्ट ईश्वरीला कळते ती इमोशनल होऊन तिथून निघून जाते. पण ही गोष्ट अर्णवला जेव्हा कळते तेव्हा त्याच्या लक्षात येतं की रेकॉर्डिंगमध्ये काहीतरी मिस्टेक झालेली आहे. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव विचार करतो की त्या माणसाला आता धडा शिकवायचा.
C C T V footage check करताच अर्णवला तो माणूस दिसलेला असतो ज्याने रेकॉर्डिंगमध्ये घोळ केलेला असतो आणि तो माणूस लावण्याचा आहे हे समजल्यानंतर अर्णवने त्याची चांगलीच धुलाई केलेली असते, त्याला चांगला धडा शिकवलेला असतो आणि तेव्हा इथे रेकॉर्डिंग बदलल्यामुळे त्याला नोकरीवरून सुद्धा काढून टाकलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव जे खरं रेकॉर्डिंग आहे ते आता ईश्वरीला ऐकवतो. रुसलेल्या ईश्वरीचा राग घालवण्यासाठी अर्णव आता खरं रेकॉर्डिंग तिच्या कानाजवळ लावतो आणि तेव्हा तिला कळतं की अर्णवच्या मनात नक्की काय आहे. रेकॉर्डिंग तर ऐकवतो तिचा गैरसमज दूर करण्यासाठी, पण ते सगळं आता तो स्वतःच्या तोंडाने ईश्वरीला सांगतो. तिला तो खऱ्या अर्थाने प्रपोज करतो आणि तिला सांगतो की तिचं तिच्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने आपल्या मनातल्या भावना ईश्वरीला सांगितलेल्या असतात की माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि ईश्वरीचं तर अर्णववरती किती प्रेम आहे हे तिच्या बोलण्यातून रुसण्यातून अर्णवला आता कळलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने लावण्याने ते रेकॉर्डिंग आता चेंज करायला सांगितलेलं असतं आणि कशा पद्धतीने अर्णवला हे सत्य समजतं हे आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, इथे अर्णवला ईश्वरी आता सगळीकडे दिसत असते. त्याला आपल्या ऑफिस स्टाफच्या प्रत्येक मुलीमध्ये ईश्वरीच दिसत असते. त्याचबरोबर तिथे लावलेल्या त्या स्टॅच्यूमध्ये सुद्धा त्याला ईश्वरीच दिसते. तिथे आलेला जो पिऊन आहे, जो चहा घेऊन आलेला असतो, त्याच्यामध्ये सुद्धा ईश्वरी दिसते. तेव्हा अर्णव म्हणतो, मला हे काय होतंय? तेव्हा आकाशने त्याला जाणीव करून दिलेली असते की ह्यालाच तर प्रेम म्हणतात. तू जर ईश्वरीच्या प्रेमात आहेस तर तिला ते कळू दे. आपल्या मनामध्ये एकमेकांबद्दल जे प्रेम आहे ते सांगितलेलं कधीही चांगलं असतं आणि आता कदाचित ती वेळसुद्धा आहे. तेव्हा मला असं वाटतं की दादा, तू ईश्वरीला प्रपोज करून टाक. अर्णव म्हणतो की ठीक आहे, मी आत्ताच जातो आणि मी सिंदूरला सांगतो की माझं तिच्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, नाही नको, घरी गेल्यानंतर प्रॉब्लेम होईल, घरी तर सगळेजण आहेतच, त्यामुळे ईश्वरी आणि मी आम्ही दोघेही ऑकवर्ड होऊ आणि तो राकेश आहे, तो राकेश नक्कीच काहीतरी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करेल. त्यापेक्षा मी एक युक्ती करतो, मी इथे मी सिंदूरला ऑफिसमध्येच बोलावून घेतो, तिला छान असं सरप्राईज देतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णववरती बारीक लक्ष ठेवलेलं असतं त्या दीपकने. दीपक हा लावण्यासाठी आता काम करत असतो. लावण्य ऑफिसला येत नसते तेव्हा लावण्याने दीपकला सांगितलेलं असतं की मी तुला हवे तेवढे पैसे देईन, पण तू इथे ए आरच्या बारीक सारीक गोष्टींवरती, त्याच्या हालचालींवरती लक्ष ठेवायचं. तेव्हा दीपक इथे अर्णवला कॉफी घेऊन येत असतो, सारखं सारखं त्याच्या केबिनमध्ये येत असतो, तो नक्की काय करतो हे बघण्यासाठी. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दीपकच्या लक्षात येतं की अर्णव इथे ईश्वरीला सरप्राईज देण्यासाठी काहीतरी रेकॉर्ड करतोय. तेव्हा इथे आता त्याने एक रेकॉर्डिंग तयार केलेलं असतं आणि ते पी सीला लावून त्याने मोठ्या आता डेगला लावलेलं असतं. तिथे साऊंड असतो, त्याला आता त्याने तो आवाज लावलेला असतो, जेणेकरून तिथे आल्यानंतर ईश्वरी ते सगळं तो चालू करणार आणि मग मोठ्या आवाजाने ईश्वरी अर्णवच्या मनातल्या भावना ऐकणार. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की हे सगळं ऐकल्यानंतर जर मिस इंदोरचा होकार असेल तर ती मला येऊन मिठी मारेल किंवा तिला आनंद होईल, पण तिला जर हे मान्य नसेल तर मात्र तिला खूपच जास्त वाईट वाटेल. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णवला कळतच नाही की नेमकं आता काय होतं. दीपकने लावण्याला सांगितलेलं असतं की इथे अर्णव सर ईश्वरीला प्रपोज करणार आहेत. त्यांनी काही आपल्या मनातल्या भावना इथे रेकॉर्ड केलेल्या आहेत आणि ते एका पेनड्राईव्हमध्ये त्यांनी सेव्ह करून ठेवले आणि इथे साऊंडसुद्धा आहे. तर त्या आता पेनड्राईव्हमध्ये त्यांनी रेकॉर्ड केलेला आवाज त्या साऊंडवरती ईश्वरी मॅडम यांना ऐकवणार आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, लावण्य म्हणते की ठीक आहे, आता इतक्या सगळ्या टेक्नॉलॉजी निघालेत, ए आय निघाला आहे, त्याचा वापर करूनच इथे आता दीपकने जे अर्णव बोललेला असतो त्याच आवाजामध्ये शब्द फक्त विचित्र आणि वेगळे वापरलेले असतात, जेणेकरून जेव्हा ईश्वरी ते ऐकेल तेव्हा तिच्या भावना दुखावल्या जातील. अशा पद्धतीने ते रेकॉर्डिंग असतं. म्हणजे इथे अर्णव आता जेव्हा बोलायला सुरुवात करतो तिथे ईश्वरी येते. अर्णव म्हणतो की तू त्या रूममध्ये जा आणि मला जे काही बोलायचं आहे ना ते मी रेकॉर्ड केलेलं आहे, ते तू ऐक, तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तेव्हा ईश्वरी आता त्या रूममध्ये जाते आणि तिथे दुसरं कुणीही नसतं, फक्त ईश्वरी असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, जे अर्णव बोललेला असतो त्यामुळे ईश्वरी दुखावली जाते. कारण अर्णव म्हणतो की आपलं नातं हे फक्त मैत्री इतकंच आहे, मी जबाबदारी म्हणूनच तुझ्याकडे बघतो, तू खूप मोठ्या संकटात होतीस, त्या संकटातून तुला बाहेर काढण्यासाठी मी तुझ्याबरोबर लग्न केलं आहे, आपल्या दोघांमध्ये काही मेल नाही आहे, मी आणि तू कधीच एकत्र येऊ शकत नाही, माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दल काहीच नाही. हे सगळं आता अर्णव बोललेला असतो. आणि जेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी हे सगळं ऐकते, ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि तिला कळतं की अर्णवचं तर माझ्यावरती प्रेमच नाही आहे, तो फक्त माझ्याकडे एक जबाबदारी म्हणून बघतो, त्याला माझी दया येते म्हणून तो हे सगळं करतोय, प्रेम त्याचं माझ्यावरती नाहीच आहे. तेव्हा इथे ईश्वरी बाहेर येते. अर्णव म्हणतो, कसं वाटलं तुला सरप्राईज मिस इंदोर? तेव्हा ईश्वरी म्हणते, खूप आवडलं सर, तुमच्या मनातलं सगळंच बोललात, बरं झालं मला क्लिअरिटी तरी मिळाली.
ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अर्णव म्हणतो, मग काय झालं, तुला आनंद नाही झाला का? ईश्वरी म्हणते, आनंद म्हणजे ते सगळं ऐकून मला आनंद व्हायला हवा होता. तेव्हा अर्णव म्हणतो, हो का, तुझ्या मनात तसं नाही आहे का माझ्याबद्दल काही? ईश्वरी म्हणते, नाही सर, माझ्या मनामध्ये तुमच्याबद्दल तसं काहीच नाही आहे. माझ्या मनात तर तुमच्याबद्दल फक्त प्रेम होतं, पण आता मला कळलं आहे की तुमचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, आपलं हे नातं फक्त जबाबदारीचं आहे हे आता मला कळलेलं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, असं का बोलतेस तुम्ही सिंदूर, काय झालं नक्की? तेव्हा ईश्वरी म्हणते की आता मी काय सांगायचं आहे, तुम्ही जे बोललाय ते मी ऐकलं आणि बरं झालं तुम्ही मला हे लवकर सांगितलं. मी तुमच्या प्रेमात जास्त वेडी होण्याच्या आधी मला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. तेव्हा ईश्वरी आता रुसलेली असते आणि ती सरळ घरी निघून जाते. तेव्हा अर्णवला असं वाटतं की काय झालं, मी तर तेच ऐकवलं जे मी बोललो होतो. तेव्हा अर्णव आता जातो आणि ते रेकॉर्डिंग आता स्वतः ऐकतो. तेव्हा त्याला कळतं, अरे हे शब्द तर माझे नाहीच आहेत, मग खरं पेनड्राईव्ह कुठे गेलं, माझी फाईल कुठे गेली? तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला आता कळतं की कुणीतरी गडबड केली. तेव्हा तो तिथलं C C T V footage check करतो. C C T V footage बघितल्यानंतर इथे आता अर्णवने जो सेटअप तयार केलेला असतो तिथे दीपक आलेला असतो आणि दीपक हा लावण्याचा माणूस असतो. तिथे तो पिऊन म्हणून काम करत असतो, ऑफिस बॉय म्हणून काम करत असतो आणि त्या माणसाला आता अर्णवने बघितलेलं असतं, त्यानेच ते सगळं चेंज केलेलं असतं. तेव्हा अर्णव म्हणतो की दीपक, हे सगळं तू केलंस का? तू तिथे काय करतोयस? पेनड्राईव्ह का काढलं होतंस तू? तेव्हा इकडे दीपककडे आता बोलण्यासारखं काहीच नसतं. तेव्हा अर्णव म्हणतो, हे सगळं तू बदललंस ना, कुणाच्या सांगण्यावरून केलंस आणि का? तेव्हा इथे लावण्याने हे सगळं करायला सांगितलं हे आता त्याला समजलेलं असतं. अर्णव म्हणतो, लावण्या पण ना सुधारणार नाही आहे, कट कारस्थानं करतच राहणार. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने लगेचच दीपकला कामावरून काढून टाकलेलं असतं. तो म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आमच्या दोघांमध्ये गैरसमज निर्माण करण्याची, लाज नाही वाटत तुला हे सगळं करताना? तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव आता लगेचच तिथून निघतो, तिच्यासाठी येताना फुलं घेऊन येतो. तेव्हा इथे ईश्वरी रूममध्ये येऊन रडत असते. तेव्हा अर्णव दरवाजा नॉक करत असतो. ईश्वरी दरवाजा उघडत नसते, पण इथे अर्णव आता तिला रिक्वेस्ट करतो. तेव्हा ईश्वरीने दरवाजा उघडलेला असतो. ती खूप इमोशनल झालेली असते. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू कुठलं फुटेज ऐकलंस, तू कुठलं रेकॉर्डिंग ऐकलंस मला खरंच माहिती नाही आहे, पण तू जे काही ऐकलंस ते मी बोललोच नाही आहे. ते सगळं त्या दीपकने चेंज केलं होतं लावण्याच्या सांगण्यावरून. खरं रेकॉर्डिंग मी तुला आता ऐकवतोय. तेव्हा अर्णव तिला खरं रेकॉर्डिंग ऐकवतो, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त अर्णवने प्रेमाबद्दल गोष्टी केलेल्या असतात. त्याचं ईश्वरीवरती किती जगावेगळं प्रेम आहे हे त्याने त्या रेकॉर्डिंगमधून तिला सांगितलेलं असतं. आपल्या मनातल्या भावना एका वेगळ्या पद्धतीने तिच्यापर्यंत पोचवलेल्या असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, खरं बोलताय सर?
की आधी तुम्ही तसं रेकॉर्ड केलं आणि मला वाईट वाटलं म्हणून तुम्ही हे रेकॉर्ड केलं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, ते रेकॉर्डिंग खोटं होतं, हे खरं रेकॉर्डिंग आहे, लावण्याच्या सांगण्यावरून त्या दीपकने बदललं होतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, खरं बोलताय? अर्णव म्हणतो, अगदी खरं, तुझ्या गळ्या शपथ, माझी शपथ, बस. तेव्हा इथे ईश्वरीला आता बरं वाटतं. तेव्हा इथे अर्णव आपल्या गुडघ्यावरती बसून ईश्वरीला फूल देतो, म्हणतो की रेकॉर्डिंगचं जाऊ दे, तुला क्लिअरिटी हवी आहे ना, आता समोरासमोर तुला क्लिअरिटी देतो. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव गुडघ्यावरती बसून ईश्वरीला आता गुलाबाचं फूल देतो आणि तिचा हात पकडून I love यूसुद्धा म्हणतो आणि तिच्या हातावरती प्रेमाने किस करतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी खूप लाजायला लागते. अर्णव तिला आता आपल्या मिठीत घेतो आणि तिच्यावरती आता हक्क गाजवत असतो, बायको असल्यासारखं तिच्यावरती प्रेम करत असतो. तिला आपल्या मिठीमध्ये घेऊन सांगतो, मिस इंदोर, मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे, तुझं माझ्यावरती प्रेम आहे, मग आपल्याला आता एकत्र येऊन आपल्या सुखी संसाराची सुरुवात करायला हवी, हेच तुझ्या मनात आहे ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो सर, मला हेच म्हणायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी कधीपासूनच हा विचार करत होतो, पण मला माझं प्रेम तुझ्यावरती लादायचं नव्हतं. तुझ्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम निर्माण होण्याची मी वाट बघत होतो. एक ना एक दिवस तो येईल. मी तुला असं सांगितलंही होतं की एक दिवशी तू माझ्यावरती इतकं प्रेम करशील की तू स्वतः कबूल करशील की तू माझ्या प्रेमात आहेस. तेव्हा ईश्वरी म्हणते, तेच झाले सर, मी तुमच्या प्रेमात वेडी झालेली आहे आणि म्हणूनच मला ऐकायचं होतं की तुमच्या मनात माझ्याबद्दल काय आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, माझ्या मनात तुझ्याबद्दल फक्त प्रेम आणि प्रेमच आहे आणि खूप जास्त रिस्पेक्ट. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही, तुझ्याशिवाय मी माझं लाईफ हे इमॅजिन करू शकत नाही आहे, असं अर्णव म्हणत असतो. ताई आणि तू आणि आजी, तुम्ही तिघेही माझ्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहात, तुम्ही तिघीसुद्धा माझ्या आयुष्यामध्ये तितकाच महत्त्वाच्या आहात, असं अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं. तेव्हा अर्णव ईश्वरीला प्रेमाने मिठी मारतो, तिला आपल्या जवळ घेतो. तेव्हा इथे ईश्वरीचा राग गेलेला असतो. तर अशा रीतीने प्रेक्षकांनो, गैरसमज पसरवणाऱ्या लावण्याला तोंडावरती पाडत इथे अर्णवने ईश्वरीला खरं रेकॉर्डिंग ऐकवलेलं असतं आणि त्याचबरोबर फिल्मी स्टाईलमध्ये जसं ईश्वरीला आवडतं त्या स्टाईलमध्ये अर्णव ईश्वरीला प्रपोज करतो आणि तिला आता प्रेमाने आपल्या जवळ घेतो. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीचा राग हा लगेचच निघून गेलेला असतो आणि तिला आता क्लिअरिटी मिळालेली असते. आपलं नातं जबाबदारीचं होतं, कर्तव्याचं होतं, पण आता ते नातं नवरा बायकोचं सुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या दोघांचीही मर्जी सामील आहे. या गोष्टीचा आता ईश्वरीला जरा जास्त आनंद झालेला असतो. तर अशा रीतीने वल्लरी, राकेश आणि लावण्या या तिघांनी इतके प्रयत्न करूनसुद्धा अर्णव आणि ईश्वरी दोघेजण एकमेकांपासून काही वेगळे होत नाही. उलट ते दोघेजण आता स्वतःच्या मर्जीने मनापासून एकत्र आलेले असतात आणि आपल्या नवीन सुखी संसाराला मनापासून सुरुवात करतात.